ज्याचं हे झालं असेल, स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं असेल, अशा प्रकारची इमारत असेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुंदर अशी बाग असेल. अशी इमारतीच्या बाबतीमध्ये विज्ञान तंत्रज्ञान डिजिटल शिक्षण जे म्हणतो ते डिजिटल शिक्षण त्यामध्ये मिळालं पाहिजे. नंबर तीन आहे म भाऊ म्हणजे सुसज्ज असं मैदान असलं पाहिजे. फक्त विद्यार्थी शाळेमधील क्रमिक पाठ्यक्रमातून शिकला म्हणजे शिकला असं होत नाही, तर त्याला मैदानी जे काही खेळ असतात त्यामध्ये सुद्धा जर असेल तर त्याला खेळ अभ्यासामध्ये जोश होऊ शकतो. चौथं आहे गुणवत्तापूर्ण शिक्षण. आता ज्या आपण जिल्हा परिषद किंवा माध्यमिक शाळा, अनुदानित खाजगी माध्यमिक शाळा ज्या आहेत त्यामधून म्हणजे प्रवेश कमी होतात आणि इंग्रजी माध्यमामधून जास्त प्रवेश होतात. पण हे जरी असलं तरीसुद्धा त्या ठिकाणी इंग्रजी माध्यमामध्ये शिकणारे जे काही विद्यार्थी असतात त्यांना शिकवणारे शिक्षक असतात हे अप्रशिक्षित असतात. मुलांची मानसिकता लक्षात घेणारा हा प्रशिक्षित शिक्षक असू शकतो, अप्रशिक्षित अप्रशिक्षित शिक्षक असू शकत नाही. आणि म्हणून प्रशिक्षण पूर्ण झालेले शिक्षकच त्या ठिकाणी असले पाहिजे. हे जर सगळं असेल तरच ती आदर्श शाळा असं आहे मी समजेल.